नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागाचं 25 जानेवारी 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालय जे आहे रायगड अलिबाग यांचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, अप्पर जमावबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील प्रसिद्धीपत्रक दिनांक 23/1/2024नुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्धीनंतर उमेदवाराची ओळखपत्र प्रमाणपत्र व संबंधित कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी, चारित्र्य पडताळणी याचप्रमाणे समांतर आरक्षणाप्रमाणे कागदपत्राची पडताळणी ही अंतिम नियुक्तीपूर्वीची कार्यवाही जिल्हा निवड समितीकडून करण्याबाबत निर्देश पारित केले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे रायगड जिल्ह्याचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येत आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. ज्यांचं लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी आलेलं हे अपडेट आहे. तर नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग येथे त्यांना दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हजर राहायचं आहे. मग प्रवर्ग देण्यात आलेला आहे. त्यानंतर 30 जानेवारी 2024 रोजी दिलेल्या ठिकाणावर हजर राहायचे, त्यांची कॅटेगरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर 31 जानेवारी 2024 रोजीचे ज्यांचे आहे तर त्यांचे प्रवर्ग तसेच त्यांचा वेळ व दिनांक देण्यात आलेला आहे आणि ठिकाण देण्यात आलेलं आहे. तर अलिबाग रायगड या जिल्ह्याचं जे आहे तर त्यांच्या संदर्भातलं तलाठीचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे 25 जानेवारीचं. तरी ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे अलिबाग रायगड या talathi भरतीच्या जाहिरातीमध्ये तर त्यांनी आपले डॉक्युमेंट संपूर्ण क्लिअर ठेवा. दिलेल्या दिनांकाला तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर हे होतं talathi भरती गट क संवर्गाचे आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं, मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करावं. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.